नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेच्या निविदा जाहीर. दुष्काळग्रस्तांनी आतिषबाजी व पेढे वाटून केलंय स्वागत. 65 गावांच्या सिंचन योजनांचा मार्ग मोकळा. कारच्या धडकेत दोन महिला जागीच ठार, दोघे जखमी. देवदर्शनासाठी निघाले असता घडली दुर्घटना. आणि सदाभाऊ खोत यांची हातकणंगलेमधून उमेदवारीची मागणी. आधीच सेना भाजप रस्सीखेच, त्यात रयत क्रांतीची भर.